भारत सरकारतर्फे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून पाळण्यात येत आहे. त्यानिमित्त सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले असून बारा ऑक्टोबर रोजी गडचिरोली येथून राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी हिरवी झेंडी दाखवून या रॅलीचे उद्घाटन केले होते. गडचिरोली येथून निघालेल्या या सायकल रॅलीचे सतरा ऑक्टोबर रोजी गुरुकुंज मोझरी येथील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधीस्थळी समाधीचे दर्शन घेऊन अभिवादन केले. या रॅलीत सहभागी असलेल्या महाराष्ट्रासहित संपूर्ण देशातून आलेल्या अनेक सीआरपीएफ जवानांचा व या रॅलीचे नेतृत्व करीत असलेले गुरुकुंज मोझरी येथीलच डॉक्टर चेतन शेलोटकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. भारतातील अनेक भागातून गुजरातमधील केवडिया येथे सुरक्षा बल जवानांच्या सायकल टीम पोहोचत असून एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य सोहळा पार पडणार आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त व देशाच्या संरक्षणार्थ काढण्यात आलेल्या या सायकल रॅलीला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जवानांचे मनोबल वाढवण्याचे आवाहन डॉक्टर चेतन सेलोटकर यांनी यावेळी केले आहे. या स्वागत समारंभाला अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोथे, जिल्हा परिषद सदस्या गौरी देशमुख, सुरेंद्र भिवगडे, डॉक्टर रघुनाथ वाडेकर, अर्चना खारोडे, अरविंद राठोड व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.